चला झोपा आता, लय रात झाली. मोहन झोपा आता, उद्या आपल्याला लवकर वावरात जावं लागते, उद्या बाया आहे वावरात. मदन झोपा आता, चला. हो बाबा.
अमाय झोपायला चालले का? थांबा ना, मला काहीतरी बोलायचं आहे सगळ्यासोबत.
तुला काय बोलायचं आहे आता ललिता? राहू दे, उद्या सकाळी बोलतो. आता झोपाचा टाइम झाला, झोपू दे सगळे. उद्या सकाळी उठून कामोकामी जावं लागते, तुला उठा लागते ना सकाळी लवकर नाश्ता बनवाले. चला तर हो, चला झोपा, मग उद्या बोलतो काय होते.
नाही, उद्या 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 करून उद्या उद्याच होते मग ते. आताच बोलायचं आहे मला, आजच बोलायचं आहे मला, आजच बोलायचं आहे.
म्हटलं ना तुला मदन, बोलू दे सुनबाईले काय बोलते तो, रातभर तर बोलणार नाही. 5-10 मिनिटाचीच गोष्ट असेल ना, 5-10 मिनिट उभं नाही राहिलं, बोलू दे काय म्हणते तर. हा बोला सुनबाई, काय होतं?
मामाजी.
बोला बोला सुनबाई बोला.
मामाजी मी काय म्हणतो, आता पाहून घ्या, शेतीमध्ये तुम्ही आणि भाऊजी तुम्ही दोघं शेती पुरी सांभाळून घेता आणि हे धेरेचे बाबा दुकान सांभाळून घेते. आता दुकान टाकलं आपण तर फायद्याचंच ठरलं का नाही? आपल्याच घराचा फायदा होते का नाही? जे इन्कम येते दुकानातलं ते आपल्याच घरात लागते का नाही? आणि किराणाही आपल्याला आपल्या नफ्यातला किराणा आपल्या घरामध्ये होऊन जाते.
स्पष्ट बोला सुनबाई, स्पष्ट बोला, तुमचं म्हणणं काय आहे? चालून तर राहिलं, आम्ही सांभाळून राहिलो, दुकानही चालून राहिलं, तुमचं म्हणणं काय आहे? स्पष्ट बोला, स्पष्टीकरणासह बोला.
हो मामाजी, मी स्पष्टच बोलतो, मी स्पष्टच बोलतो. आता मी काय म्हणतो का, आता आम्ही बिंदुताई मी घरचे काम सांभाळून घेतो, एवढे काही घरचे काम निघत नाही आणि बातच होऊन जाते काम. आणि मी कधी दिवसभर आम्ही बसले राहतो दोघे बी आणि आत्याबाई बी. तर बसलं राहिल्यापेक्षा मामाजी मी काय म्हणतो का साडीचं दुकान टाकून घेऊ काय मी?
साडीचं दुकान? आता काय ले साडीचं दुकान सुनबाई, आराम करायला भेटते तर आराम करा ना मस्त. आता एवढं काही एवढं येते आपल्या घरी, कमी पडते का तुम्हाला? किराणा दुकानातून येते, शेतीतून येते, शेती आपली काही कमी आहे काय? शेती आपली भरपूर आहे, मग काय कमी पडते तुम्हाला? काय ते आता ते साडीचं दुकान, अजून टेन्शन घेता डोक्यावर. आराम करा मस्त, घरचे काम करा सुनबाई आणि आराम करा मस्त. हे बाहेरचं टेन्शन नको घ्या तुम्ही.
टेन्शन कायचं मामाजी त्याच्यामध्ये? साडीचं दुकान मी चालवन ना, साडीचं दुकान मी चालवन ना. साडी दुकानात साडे माल भरून घ्यायचा साडीचा आणि बस इकाच्या, बाया आल्या का त्याला बरोबर टेक्निक ना साड्या विकायच्या, दुसरं काय आहे? एवढी मेहनत करायची तर गरजच नाही मामाजी. हो तू साडी विकायला जाशील दुकानात आणि मग घरचे काम तिच्या एकटीच्या उरावर, ते एकटीच करत बसन काय, एकटीच धुत बसन का गदेवानी सारे काम घरचे? एवढे मोठे पोरगी बी सांभाळायला लागते तिले. आता बाई तुम्ही समजल्या नाही, मी काही 24 घंटे दुकानात नाही राहणार. मी घरचे काम करून मग दुकानात जात जाईन. 10 वाजता दुकान खोलत जाईन मी, तोपर्यंत तर माझा नाश्ता पाणी भांडे घासून होऊन जाते. मग दुपारचा स्वयंपाक तर बिंदुताईच्याच इकडे आहे ना, नाही का? मग मी तिकडे दुपारी 3 वाजता दुकान खोलून घेत जाईन, 8 वाजेपर्यंत दुकान चालू ठेवत जाईन, 8 वाजता दुकान बंद करून देत जाईन आणि स्वयंपाक करत जाईन घरचा रातचा. झालं. नाही नाही ललिता, जास्त शौक करू नको, तरी होत नाही. आ मदन, इले हात खर्चाले पैसा कमी पडते काय? दुकानाचं करून राहिली.
देतो ना, जेवढे मागले तेवढे तर देतो तिले, जेव्हा मागते तेव्हा.
जे मागते ते तर देतो, तरी दुकान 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 तिले तिचे काय माहित, तिले चुपचाप बसणंच नाही पसंत पडत.
पहा मामाजी विचार करा, इकून तिकून पाजरे असले, घरच्या सगळे कामं केले तर किती आपलं अजून चंगोल पडन, हं? किती अजून चांगलं होईल, किती पैसा येईल. हा विहिरीले चारही इकून पाजरे असले तर विहीर डबं डबं भरली राहते, एकाच इकून पाजरा असला तर थोडं कमीच राहते ना पाणी. तसा आपला चारही इकून जर पैशाचा पाजरा राहील तर आपलं घर डबं डबं भरलं राहील. मामाजी समजून घ्या मी काय म्हणतो. आहे ना दोन्ही इकून पाजरे आहे ना, बस दोन पाजरे लय आहे आपल्याले. हा ललिता तू नको अजून खोदघात करू, पाजऱ्यासाठी खोदघात करशील ना पुरी ईर डुबून टाकशील मातीनं. कशी काय आत्याबाई, अशी कशी ईर डुबून टाकन मी? मी काहीच होऊ देणार, मी घरचंही सगळं करन आणि दुकान बी सांभाळन. मावर विश्वास ठेवा ना तुम्ही.
ललिता चल, उद्या सकाळी लवकर उठा लागते, झालं वसन.
मामाजी पहा तुम्ही विचार करा, मामाजी विचार करा आणि उद्या सकाळी सांगा कसं काय आहे, बरोबर नाही काय सांगा तुम्ही उद्या सकाळी विचार करून. बिंदुताई तुमचं मत सांगा आता, मी तुम्हाला घरचे कामं करू लागेल हे पक्क, तुमच्या एकटीवर मी घरचे कामं टाकणार नाही, पुरे कामं करून मी दुकानात चालली जाते. पाय बापा तू कसं करतो तर तुझ्या मताने. मामाजी तुम्ही विचार करा आणि उद्या मला सांगा का माझी आयडिया जमते का नाही जमत. ओ ओ देरेचे बाबा झोपले काय व? झोपाई लागली?
लागून राहिली झोप, लागू दे झोप, तूही झोप.
ऐका तर जराशी गोष्ट तर ऐका.
झोप ललिता झोप, मुली बी झोपू दे. बाहेर बोलली ना सगळे समोर एवढं सगळं, तर ते काय कमीच आहे का? आता मा संग काय नवीन बोलतो तू? तेच ते तेच ते तेच ते घरानं लावू नको, झोप आता.
ओ देरेचे बाबा
अरे मारून काढले राहिली तू ललिता, काही अक्कल गिक्कल आहे का नाही तुले? हा नवऱ्याला मारतं,
ऐकतच नाही नवरा तर काय करू? मारलं नाही तुम्हाला, फक्त हात लावला. ऐका माय.
एवढी चापट मारून दिली तू चटकन, हा सणकन वाजली तरी हातच लावला म्हणतो. आणि मारशील तर किती जोरानं मारशील तू?
अहो प्रेमानं होईन हो, प्रेमानं मारलं, प्रेमही नाही समजत का तुम्हाला? प्रेमानं होय. ऐका ना माझी गोष्ट ऐका ना, टोन नको फुलवा चांगल्या ये ना, माझी गोष्ट ऐका.
बोल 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 पटपट, काय होतं?
पहिले टोन चांगलं करा, रागात नको, रागानं नको ऐका, चांगल्या मनानं ऐका, शांततेनं ऐका. मी काही खोटं नाही बोलत, मी काही चुकीचं नाही म्हणत, चांगलं ऐका, टोन चांगलं करा पहिले.
बस बोल आता.
तुम्ही बी म्हणा जरा असं मामाजीले हो म्हणा मामाजी बरोबर आहे म्हणा ललिताचं.
मी मामाजी म्हणू?
तुम्ही बाबा म्हणजा, मी मामाजी म्हणेल, तुम्ही बाबा म्हणजा. बाबा म्हणा ललिताची गोष्ट बरोबर आहे म्हणा, जर ते कधी काम करत राहीन घरी तर मी सांभाळून घेईन म्हणा, बल्ली इथं राहीन, मी इथं तिथं राहीन, दोघं तर आहेच ना. हा तर असं पटवा ना जरासं, आपल्याच भल्यासाठी म्हणून राहिली ना मी. काही आपल्या पोरगा आहे, आपल्या पोराचं भविष्य नाही पाहा लागत काय? आम समोरचा जमाना किती महागाईचा आहे, काय जर त्याला शिकला नाही, जर त्याला नोकरी नाही भेटली तर आपण धंदा सेट करून ठेवला हेच त्याच्या कामी येईल ना. हे विचार काऊन नाही करत तुम्ही?
तो मग म्हणणं काय आहे तुझे पैसे बाबापासून घेवायचे काय दुकानासाठी न मालासाठी बाबापासून पैसे घेवायचे आहे का? जसे तू किराण्यासाठी बाबापासून घेतली पैसे, तसे साड्याच्या दुकानासाठी बाबापासून घेवायचे म्हणतो का पैसे?
तर तुमच्यापाशी आहे काय मग? तुमच्यापाशी असन तर मग मामाजीपासून नाही घेऊ, आपलं आपण करू मग. हं?
मापाशी कुठून राहील पैसे? आता एवढं चालते का दुकान? तर लाखानं दुकान म्हणलं, साडीचं दुकान म्हणलं म्हणजे 4-5 लाखाचा मालच आणायला लागेल, दुकानाचं भाडं. हं? तर एवढे पैसे मापाशी आहे का? मापाशी नाही आहे.
तर मग आपण असं करू, सध्याचे मामाजीले मागून घेऊ, मग आपलं दुकान माया साडीचं दुकान चाललं, त्याच्यातून पैसे वाचले का मग मामाजीले वापस करून देऊ. दुकान आपल्याला आपलं.
ललिता, तू असं कर ना, दुकानाची धाड तुलेच पडली आहे ना, दुकान पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तर तुझ्या आईबाबाले मागून आण 5 लाख रुपये, टाकून घेऊ दुकान उद्या सकाळी.
दुकान माई बाबासाठी टाकतो का मी? हा, माई बाबासाठी दुकान टाकून राहिली मी? दुकानातला नफा येईन तर माई बाबाला देईन का मी? हा, शेवटी शेवटी समोर चालून तुमच्याच बाबासाठी कमी पडन ना, तुमच्या बाबाचे हात पाय नाही चालन तवा कोण करून त्याचं? आपणच करू ना.
तू मा बाबाची चिंताच नको करू, तू बाबाची चिंताच नको करू ललिता. ते स्वतः कमावून राहिले आत्ता बी. हं? आत्ता बी स्वतः कमावून राहिले, स्वतः वावरात जाते ते, त्याची शिदोरी ते स्वतःच बांधून ठेवते, तुला नाही काही करायची गरज. लागन तर तुझ्याच मायबापा तर तुला करावं लागन. दोघेच जणी आहे तुम्ही पोरी, कोण करन? तूच करशील ना? म्हणशील मा आई बाबाले कुठं पोरगा आहे, कोण करन त्याचं? तू तेच करावं लागन. हं? तर म्हणून म्हणतो माग ना ते पैसे करजो मग.
पण धैर्याचे बाबा तुम्ही समजून घ्या ना, तुम्हाला समजत कसं नाही हो? एवढी परिस्थिती समोर आहे तरी तुम्हाला समजत नाही. माई बाबा कुठून आणून पैसे एवढे मोठे? विचार तर करा जरासा. काय शेतीबाडी आहे का माई बाबाची? हा, माई आई कामाला जाते आणि बटाईनं यानं त्यानं करते बापा शेती, तर थोडस येते पीक तर घरामध्ये खाते. एवढे 5-5 लाख रुपये राहीन का माई बाबापाशी?
असं तुझ्या आई बाबापाशी पैसे नाही, मग प्रगतीचं लग्न कसं करून?
तो विचार तुम्ही नको करा, ते पाहिलं जाईन समोरच्या समोर, कर्ज घेईन काही करेन. तुम्ही मा बाबाची गोष्ट इथं मा आई बाबाला म्हणत नको टाका. हे आपल्यासाठी करून राहिलो मी, त्याच्यासाठी नाही करून राहिलो आपण.
बरं ठीक आहे ना, मा बाबाला मागायचे आहे, मापाशी बी नाही आहे, तू आई बाबाला मागायचे नाही, मग पैसे कुठून आणतो? झोप आता चुपचाप, राहू दे, पैसेच नाही आपल्यापाशी, सोड.
थांबा ना, तोड काढला तर निघते, नाही काढला तर नाही निघत. हा, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढला ना तर निघते.
काढ मग, तू मला झोपू दे, तू मार्ग काढत राह, रातभर काढत राह मार्ग. मार्ग निघाला म्हणजे उद्या सकाळी मला सांगून देतो.
ठीक आहे, आता तुम्हाला उद्या सकाळीच सांगतो मी. पाहिजा उद्या सकाळी अजून ते तुमच्या मागं लागन, मामाजी मामाजी करून नाहीच म्हणजे.
कायच्यासाठी?
दुकान ललिता नाही म्हणे का आता दुकान, साडीचं दुकान साडीचं दुकान करून नाही राहिले ती का? ते रातभर विचार करा म्हणलं तीन तुम्हाला. उद्या सकाळी उठून अजून तुमच्या मागं भिडून ते का मामाजी काय विचार केला, टाकून द्या दुकान, टाकून द्या दुकान. नाही म्हणजे बिलकुल टाकून द्यायचं नाही तिला दुकान, घरचे कामं करू द्या. काही फालतूगिरी करते काही काही.
समोता एका अर्थानं सोनबाईचं बरोबर बी आहे. हम्म?
काय बरोबर आहे तिचं? काही बरोबर नाही तिचं, चुकीचं आहे सगळं. पुरे काम घरचं पुरं बिंदूवर टाकन ते, आणि धैर्याले बी मग बिंदूवर टाकन. पाय मग तू करत बस आणि मी मस्त पैसा बांधतो असं. किराणा दुकानासाठी किती हट्ट केला तिनं, तुम्ही दिला पुरा करून, तर कसं केलं तिनं? एक महिना पुरा घरचं काम केलं नाही, पोराले घरीच टाकून दे. आणि कशी करते आता, माय दुकान होय, माय दुकान होय. तशीच करन ते.
बिंदू काय साधी सुधी आहे, बोलत नाही म्हणून तिच्यावर आपण अन्याय होऊ द्यावा का? मले समजते, मले समजते कोण कसं आहे कोण कसं नाही. बोलली चतुरा, बोलली चालाक आहे ते ललिता. पैसे बांधाले हो, ह्याही दुकानातून पैसे बांधन, ह्याही दुकानातून पैसे बांधन, आणि बिचारी बिंदू घरचं करत राहील. तिचा जीव नाही होय काय?
बोली करून घेऊ ना तशी. सुनबाई तर म्हणे स्वतः का मी दुकान बी पाहिन ना, मी घरचे कामं बी करून. नाही केले घरचे कामं तर दुकान बंद, बस सील लावून देऊ, ताला मारून देऊ.
एवढा मोठा पैसा खर्च करून दुकानाला ताला माराव काय मग? मग काय अर्थ झाला त्या पैसा खर्च करायचा? फालतू पाण्यातच पैसा टाकाव काय?
तू बज्जू नाही तर मग दुकानात तू बज्जू दुकानात. आयडिया चांगली आहे सुनबाईची, तसं काही वाईट नाही आहे. आणि इकून तिकून आलं तर काय आपल्याला आपल्या लेकरासाठीच आहे ना, त्याच्या लेकरासाठी नाही का? तू बज्जू दुकानात, बल्ली बसन दुकानात, तू गल्ला सांभाळजो.
मला नाही होत बापा एका ठिकाणी बसणं. उड मामांग नको लावा ती, टाकूच नका तिला. नाहीच म्हणजे उद्या बिलकुल सप्पा नाही म्हणजे सप्पा नाही. तिची आदत मला माहित आहे, तिले सप्पा नाही म्हणजे. आता गणपती येणार आहे, गणपतीचे काम आहे घरामध्ये किती सारे, गणपतीचे काम टाकून ते साड्या इकायला लागन ते. नाही बापा, सप्पा मना करजा तिले, मी सांगून राहिली तुम्हाला, सप्पा मना करजा. एक रुपया दे जा नको, नाहीच म्हणजा, नाही टाकायचा मी पैसा देत नाही बस.
आता
एवढा खोल श्वास नको टाका, विचार नको करा, मी म्हणतो तसं आहे का? सप्पा मना करजा, एक रुपया देवाले एक रुपया नको द्या.
ठीक आहे बुवा समोर आता तू या मतानं बुवा, तू या मतानं. मी तू गोष्ट कधी नाकारलो काय? तुझ्या विरुद्ध कधी गेलो काय मी? तू या मतानं नाही म्हणून देईन बस.
हा नाहीच म्हणायचा. ते काय साधी सरळ नाही आहे, मोठी हेकोडी बायको आहे ती, साधी आहे काय ते?
ठीक आहे ठीक आहे. मोहन रे मोहन, चल. चला बाबा चला.
मामाजी.
बोला सुनबाई.
काय विचार केला मग मामाजी?
कायच्याबद्दल सुनबाई?
साडीचं दुकान, साडीचं दुकान टाकू त्याच्याबद्दल.
हो ते आता राहू द्या ना सुनबाई, आताच राहू द्या, आता लेकरं मोठे होऊ द्या मग पाहू.
काय लेकरं होत राहते मामाजी, होत राहते लेकरं मोठे. लेकराचं काय हसत खेळत मोठे होते, मग लेकरं मोठे होतपर्यंत आपला आपला व्यवसाय बी वाढते ना.
सांभाळा, लहान आहे सुनबाई, लेकरं सांभाळा, लहान आहे, मोठे झाले म्हणजे मग पाहू समोर. चला ठीक आहे, चाललो हा, वावरात जातो.
मामाजी.
सुनबाई आता खात टाकलं, निंदन झालं, पेरणी झाली, आता पैसा राहिला नाही सुनबाई दुकान टाकाले. पाहू पुढं दे, पुढच्या वर्षी पाहू आपण.
मामाजी मी काय म्हणतो, फक्त तुम्ही.
ललिता तू नांदा लावू नको, जास्त चिक्की लावू नको, नाही म्हणून राहिले ना बाबा, बस झालं ठीक आहे.
मामाजी पैशासाठी नाही म्हणून राहिले, थांबा तुम्ही, समजून राहिला तुम्हाला. तर मामाजी मी काय म्हणतो, फक्त तुमची परवानगी द्या, पैशाचं मी पाहतो.
पैशाचं तुम्ही पाहता सुनबाई, एवढा पैसा कुठून आणा? साडीचं दुकान म्हटलं म्हणजे नाही काही तर 6-7 लाख तर लागणच, एवढा पैसा.
आम्ही मामाजी लोन घेऊ, व्यवसाय लोन. तुम्ही फक्त मला परवानगी द्या. हो टाका तुम्ही सुनबाई, करा तुम्ही असं म्हणा, फक्त परवानगी पाहिजे तुमच्याकडून, बाकी मी पाहतो. लोन घेऊ आम्ही आणि दुकान टाकू. हे धीरचे बाबा बी हो म्हणते आहे ना. हो ना, हो हो ना, लोन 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 घेऊन घेऊ आणि करू मग.
पण ललित.
हो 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 ना, हो घेऊ लोन, भेटते लोन, व्यवसाय लोन भेटते.
सुनबाई, लोन कायच्या मात्र घ्या तुम्ही? काहीतरी समोर दाखवा लागते लोनसाठी, असेच उचलून लोन देत नाही.
भाऊजी आपलं किराणा दुकानावर लोन घेऊ. किराणा दुकान दाखवू ना ते, केवढं मोठं किराणा दुकान दिसते आपलं. किराणा दुकानावर लोन नाही भेटत. किराणा दुकानावर लोन घेऊन साडीचं दुकान टाकू. काय पागल झाली काय ललिता? किराणा दुकानावर लोन घेतो म्हणते, मी आठवणच. आता बाई पागल नाही झाली, बरोबर आहे. कोणताही व्यवसाय सुरू करायचा असला, आपल्यापाशी मुडी नसली तर लोन घेतात ना, घेतात ना लोन लोक. आणि मग महिन्या महिन्याचं चुकून द्यावं लागते. जे मी दुकानात माल भरून जे मला प्रॉफिट भेटेल तर मी चुकून देईन महिन्या महिन्याचं. आणि नाही चुकून झालं तर आणतो, नाही चाललं दुकान तू होतं मग मग ते किराणा दुकानही गेलं आणि हे साड्या म्हणजे एवढा पैसा घातला हेही गेला, सारं गेलं. हा ठण ठण गोपाला. असं होणारच नाही आता बाई, माझ्या दुकान पक्क्यात चालन. हो आताच मी गॅरंटी देतो मामाजी, फक्त तुम्ही मला परवानगी द्या. हो कर म्हणा सुनबाई, जे करायचं आहे ते. आपल्या घरासाठीच करतो आपण, दुसऱ्यासाठी करतो का? मी आपल्याच घरासाठी करतो ना.
मदन, काय तुला तुला काय म्हणणं आहे?
ते हो म्हणते ते, हो हो ना.
ठीक आहे आता. मग बाबा हे एवढी म्हणतेस तो ठीक आहे, घेऊन घेऊ लोन, घेऊन घेऊ, टाकून देऊ दुकान, किती करते तर पाहू. ठीक आहे मग पहा, करा लोन घेता कसं करता करा मग.
ठीक आहे मग मामाजी, तुम्ही परवानगी दिली ना, धन्यवाद. आणि हे तुमची सून कधीच तुमचं तुम्हाला बुडवणार नाही मामाजी, उचलणारच आहे, उचलणारच आहे, वरतच करणार आहे, कधी बी बुडवणार नाही.
ठीक आहे ठीक आहे, करून पहा. हो ललिता, जबरदस्तीनं तू मापासून हो म्हणून घेतली, मला बोलू नाही दिली. आणि आता जर काही असं काही डुबलं, काही माझं दुकान खराब झालं, माझ्या किराणा दुकान सील लागली तर पाय तुले मी सोडणार नाही. मी तुले
नको सोड जा, खरंच नको सोड जा धीरेचे बाबा, मला कधीच नको सोड जा मला, असंच माझ्या संग उभे राहा.
सोडणार नाही म्हणजे तुले मी त्या माहेरीच नेऊन फेकून देईन. हो, डब्बल मा घरी येऊन देईन. हो, हे सोडणार नाही म्हणतो का तुले? काय हो, देवळ्यात बसून पूजा करून का तुझी?
ठीक आहे ठीक आहे, कबूल कबूल केलं मी, मला मान माहेरी नेऊन दसरून देजा. ठीक आहे, आणि असं कधी होईनच नाही, पाहायचा कधी तुम्ही. चला आता मी कधी पटकन जरासं पावडर वावडर लावतो आणि चला लोनसाठी आपण जाऊ एखाद्या ऑफिसमध्ये. चला.
चल मी दुकानात आहो, ये.